त्या रात्री मी माझी ट्रॅव्हल्स पुण्याहून परभणीकडे चालवत होतो. वेळ साधारण 11 वाजलेली. रस्ता लांब, समोर काळोख आणि बसमध्ये सगळे प्रवासी झोपलेले. AC चालू होता. आत एकदम थंडावा. मागच्या सीटवर कोणीतरी हलक्या आवाजात घोरत होतं. कोणीतरी मोबाईलवर गाणं ऐकत होतं. पण हळूहळू सगळं शांत झालं. मी एकटाच हेडलाईटच्या उजेडात तो काळा कुट्ट रस्ता चिरत जात होतो. थोडं पुढं जात असताना मला अचानक रस्त्याच्या कडेला कोणीतरी उभं दिसलं. पांढऱ्या कपड्यातील एक बाई, लांब केस आणि तिचे डोळे अगदी लालसर चमकत होते. मी ब्रेक दाबणार होतो, पण डोळा झपकायची आत ती बाई गायब झाली. मी घाबरलो, पण स्वतःला समजावलं, थकवा आहे, भास होत असतील. पण जरा वेळाने माझ्या खिडकीवर हलका ठक ठक असा आवाज झाला, जणू कोणीतरी काच ठोठावत होतं. मी खिडकीकडे पाहिलं आणि तीच बाई पुन्हा दिसली. यावेळी ती बसच्या बरोबर चालत होती. स्पीड मी वाढवला, पण तिचा वेग पण तसाच वाढला, जणू ती माझ्यासोबत धावत होती. मी घामाघूम झालो. स्टेअरिंग घट्ट पकडलं. शेजारच्या आरशात बघितलं आणि त्या आरशात तिचा चेहरा मला अगदी जवळ दिसला. मी जोरात ब्रेक मारले, पण बसमधील लोक गाढ झोपेत होते. कुणालाच काही दिसलं नव्हतं. मी पुन्हा गाडी सुरू केली. थोडा वेळ सगळं नीट होतं, पण अचानक माझ्या सीटच्या मागून कोणीतरी श्वास घेण्याचा आवाज आला. हळू थंड श्वास, अगदी माझ्या मनाला स्पर्श करत होता. मी घाबरत मागे पाहिलं आणि माझ्या ड्रायव्हर सीटच्या मागे तीच बाई उभी होती. तिचा चेहरा पांढरा, केस पूर्ण ओले, डोळे लाल आणि तिच्या ओठातून रक्त ठिपकत होतं. ती हळूच पुढे आली आणि माझ्या कानात फुसफुसली, "का रे, मला सोडून कुठं चाललास?" मी घाबरून हॉर्न वाजवला. लोक उठले, गोंधळले. मी बस थांबवली. सगळे प्रवासी उठले. मी मागे दाखवलं. माझ्या मागे उभी होती ती. लोक बघू लागले, पण तिथे कोणीच नव्हतं. प्रवासी माझ्याकडे रागाने बघू लागले. "साहेब, तुम्ही वेडे झालात काय? आमचा प्रवास धोक्यात घालू नका." ड्रायव्हर असलो तरी त्या क्षणी मी खूपच लहान वाटू लागलो. सगळे मला चुकीचं समजत होते, पण मला माहिती होतं, ती अजूनही आमच्या बसमध्ये आहे. अचानक बस बंद पडली. सगळा अंधार. प्रवासी घाबरले. मी काचेतून बाहेर पाहिलं आणि ती बाई अगदी माझ्या खिडकीजवळ उभी होती. तिचे लाल डोळे माझ्या डोळ्यात खुपसले गेले. ती मंद हसत होती आणि तिचे केस काचेला टेकलेले होते. मी डोळे घट्ट मिटले. काय झालं पुढे मला माहीत नाही. जेव्हा डोळे उघडले, मी परभणी बसस्थानकात होतो.
बाकी प्रवासी म्हणाले, काल रात्री तुम्ही काहीच बोललात नाहीत, शांत बस चालवत होता. पण मी जे पाहिलं ते मी एकटाच जाणवतो. आजही पुणे ते परभणी रात्री प्रवास करणाऱ्या त्या रस्त्यावर ती बाई दिसते म्हणतात. आणि कधी तिच्या बसमध्ये बसलेला ड्रायव्हर तो मीच असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.